केंद्रातील मोदी सरकारनं आणि राज्यातील महायुतीच्या राज्य सरकारनं विकासाच्या कामासाठी भरीव स्वरूपाचा निधी दिलेला आहे. रोजगार निर्मिती करणे, पाण्याची सुविधा करणे, नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही हाती घेतलंय. पालकमंत्री, खासदार आणि आमदार यांच्यामार्फत निधी देण्याचं कामही केलंय. बचत गटांच्या महिलांना जिल्हा नियोजन समितीकडून चाळीस कोटींचा निधी दिला. विकासाचा हा झंझावात असा चालू ठेवण्यासाठी नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे यांना विजयी करण्याचं आवाहन शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे यांनी केलंय. पाथर्डी येथील अर्जुना लॉन्स येथे कार्यकर्त्यांचा आणि बूथ प्रमुखांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खोलेश्वर मंदिरात महाअभिषेक करण्यात आला. विरोधी उमेदवारांचं नाव घेऊन चर्चा करणं बंद करा. निवडणुकीचा अनुभव आमच्या कुटुंबाला चांगला आहे. ही चौथी लोकसभेची निवडणूक विखे कुटुंबीय लढवित आहेत. पन्नास वर्षांचा विखे कुटुंबाचा त्याग आणि पस्तीस वर्षांचा राजळे कुटुंबाचा त्याग जनतेनं अनुभवलेला आहे. विळद घाटात आणि लोणी येथे रुग्णालयातून चाललेली सेवा लोकांच्या कायम स्मरणात राहणारी आहे. दीड महिन्याच्या सोशल मीडियाच्या समोर ही सेवा कधीही श्रेष्ठ ठरेल असं सांगून आपला विजय नक्की आहे, तुम्ही कामाला लागा असं खासदार सुजय विखे पाटलांनी म्हटलंय.
या राजकारणामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, आमदार ताईंच्या नेतृत्वाखाली एक सकारात्मक भूमिका घेऊन प्रचार करा. सभेमध्ये सगळं जे आरोप प्रत्यारोप झाले, जे राजकारण झाले, हे सगळं आपण सगळ्यांना उत्तर देऊ. आज काय मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाहीये. पहिलं माझं घर मला माझं असं करून घ्यायचंय. माझंच घर माझ्या बरोबर नसेल आणि मी चाललोय भाषण करत जगभर, त्याचा उपयोग नाही. तर उद्यापासून काही चर्चा करायची नाही, अजिबात चर्चा करायची नाही, कोणाचीच चर्चा करायची नाही, कोणाचीच नाही. फक्त मोदी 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 एवढंच बोलायचं. काही अडचण एवढं बोलायला? संपला विषय, हिशोब बरोबर. चौथं निवडणूक आहे आमच्या परिवाराची, चौथी लोकसभा आहे. एक्क्याण्णवला, चौऱ्याण्णवला, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस. आमचा अभ्यास परिपक्व आहे, आमची पीएचडी झाली, आम्हाला माहिती कोण कुठं जातं, काय करतं, कसं कुठं कोण आणायचं, सगळं माहिती आहे ना. अठ्ठावीस दिवस आहे ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका, बरोबर सगळं व्यवस्थित होईल, बरोबर सगळं व्यवस्थित चालेल. तुम्ही फक्त आपल्या मतदानपर्यंत व्यवस्थित पोहोचा, बाकी काही करू नका. बाकी आम्ही सक्षम आहोत. नियोजनात जोरात होईल आणि निवडणूकही जोरात होईल आणि निवडून पण तुमच्या आशीर्वादाने मीच येईल, हेच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपण सर्व जर आलात, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. आपली ताकद, आपली हिंमत, आपली वैचारिकता आणि म्हणून सुसंस्कृत पाथर्डीसाठी, सुरक्षित पाथर्डीसाठी आणि सुशिक्षित पाथर्डीसाठी आपण मला निवडून द्याल ही आशीर्वाद आपण मला अवश्य द्या. मी तुम्हाला पाथर्डी पुढच्या पाच वर्षामध्ये मला वेळ मिळाला नाही म्हणून फक्त दोनशे बावीस करू शकलो. असे कित्येक दोनशे बावीस तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पाच वर्षामध्ये सुजय विखे उभं करून दाखवणार हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. धन्यवाद.
यावेळी डॉक्टर मृत्युंजय गर्जे, अभय आव्हाड, अशोक चोरमले, अशोक गर्जे, भीमराव फुंदे, राहुल राजळे, मंगल कोकाटे, काशीबाई गोल्हार, ज्योती शर्मा, सुलभा बोरुडे, अनिल बोरुडे, बंडूशेठ बोरुडे, अशोक मंत्री, देविदास खेडकर, अंकुश चितळे, संतोष जिरेसाळ, अविनाश पालवे, राजू दगडखैर, संदीप पठाडे, अजय रक्ताटे, प्रतीक खेडकर, भगवान साठे यांच्यासह भाजपा, मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातून मोटरसायकल रॅलीही यावेळी काढण्यात आली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.